कितीही देवदेव करा, या 5 व्यक्ती कधीच श्रीमंत होत नाहीत. माता लक्ष्मी यांच्या घरात कधीच टिकत नाही. नमस्कार मित्रांनो, काही लोक असे असतात की जे आयुष्यभर कष्ट करतात, खूप परिश्रम करतात, अगदी जमीन आणि आकाश एक करतात, मात्र तरी सुद्धा ते श्रीमंत होत नाहीत. ते कधीच श्रीमंत होत नाहीत. त्यांच्या घरात पैसा येत नाही आणि जरी आलाच, जरी नशिबाने आलाच तरी तो पैसा टिकत नाही. चला तर पाहूया की असे 5 व्यक्ती कोण आहेत. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रामध्ये असा उल्लेख आहे की या 5 व्यक्तींनी कितीही कष्ट करू द्या, ते श्रीमंत होत नाहीत. आणि त्यातील पहिली व्यक्ती, जी व्यक्ती मळकट कपडे घालते. होय मित्रांनो, जी व्यक्ती सतत मळकट कपडे घालते त्या व्यक्तीच्या घरी कधीच माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. जर तुमच्या व्यवसायात असा आहे की तुम्हाला मळकट कपडे घालावे लागतात किंवा तुम्ही घातलेले कपडे हे मळकट होतात कामामुळे, मित्रांनो, परिश्रम कष्ट हे ईश्वराचंच एक रूप आहे आणि म्हणून कष्ट करताना जर तुमचे कपडे घाण होत असतील तर ते मान्य आहे. मात्र कष्टाचे काम न करता सुद्धा जे लोक आळस म्हणून मळकट कपडे घालतात ते आयुष्यभर कधीच श्रीमंत होत नाहीत. दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीची वाणी कठोर आहे, ज्याच्या तोंडून सतत अपशब्द बाहेर पडतात, दुसऱ्याचं मन जो वारंवार दुखवतो, त्याच्या तोंडात शिव्या असतात, शाप असतात, दुसऱ्याबद्दल सतत वाईट भावना ज्याच्या मनामध्ये असते, मित्रांनो, असा कठोर वाणीचा मनुष्य सुद्धा कधीही श्रीमंत होऊ शकत नाही. आणि जरी नशिबाने त्याच्याकडे पैसे आला तरी सुद्धा माता लक्ष्मी जास्त दिवस अशा व्यक्तीच्या घरात वास्तव करत नाही. मित्रांनो, तिसरी गोष्ट, जी व्यक्ती सूर्योदय समयी किंवा सूर्यास्त समयी झोपलेली असते. मित्रांनो, सूर्योदय याचा अर्थ जेव्हा सूर्य उगत आहे सकाळच्या वेळी, तेव्हा जर एखादा मनुष्य हा झोपलेला असेल, मित्रांनो, तसं तर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असतं, हिंदू धर्मशास्त्र मानतं. मात्र जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नसेल तर कमीत कमी आपण दिवस उगवण्यापूर्वी, सूर्योदयापूर्वी तरी नक्की उठावं. जो व्यक्ती सूर्योदय झाल्यानंतर उठतो मित्रांनो, तो कधीही आयुष्यामध्ये श्रीमंत होत नाही. जी गोष्ट सूर्योदयाची तीच गोष्ट सूर्यास्ताची सुद्धा. जो व्यक्ती सूर्यास्त झाला तरी सुद्धा झोपलेलाच असतो, सूर्यास्त समय जो झोपेच्या अवस्थेत असतो त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी कृपा कधीच होत नाही. मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आपल्या घरातील आगमनाची वेळ म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्त. या दोन्ही वेळी माता लक्ष्मी आपल्या घरात येत असते. या दोन वेळा अत्यंत प्रसन्न असतात आणि या दोन वेळेला केलेले कार्य हे नेहमी सफल होतं आणि म्हणून या दोन वेळा आपण झोपण्यासाठी नक्की टाळा. चौथी गोष्ट, ज्या व्यक्ती पाय न धुता झोपतात, अस्वच्छ पायाने झोपतात, अशा व्यक्तींच्या घरात रोगराई वाढते, आजार वाढतात आणि त्याचा भरपूर पैसा, पुष्कळ पैसा, पुष्कळ धन हे आरोग्यासाठीच खर्च होतं, आजारपणासाठी खर्च होतं. मित्रांनो, तुम्हाला याचा अनुभव आलेला असेल. स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची असते. भारत सरकारने सुद्धा स्वच्छतेसाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. आपण त्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. हिंदू धर्मशास्त्राचा जर विचार केला तर हिंदू धर्मशास्त्र असं मानतं की जो व्यक्ती पाय न धुता झोपतो त्या घरात त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आजारपण वारंवार येतं. तसंच या बाबतीतील अजून एक चूक अशी की जे लोक ओल्या पायाने झोपतात त्यांच्या सुद्धा आयुष्यामध्ये त्यांना नशीब साथ देत नाही. मित्रांनो, आपण पाय स्वच्छ केले मात्र पाय न पुसताच ओल्या पायाने जर आपण झोपलो तरी सुद्धा गरिबी नक्की येते. अनेक जण या गोष्टींवरती विश्वास ठेवणार नाहीत, मात्र मित्रांनो हेच सत्य आहे आणि आपण अनुभव घेऊन याचे पडताळा घेऊ शकता. आणि मित्रांनो, पाचवी गोष्ट की जी अत्यंत महत्त्वाची आहे, अनेक लोक ही चूक करतात, जी व्यक्ती डोक्याला तेल लावल्यानंतर उरलेलं तेल हे अन्य अवयवांवर जसं की हात असतील, पाय असतील, या हातावर आणि पायावर चोळते किंवा त्यावरती लावते, त्या व्यक्तीच्या जीवनात सुद्धा माता लक्ष्मीचं स्थान राहत नाही. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना सवय असते की डोक्याला तेल लावताना जे उरलेलं तेल असतं, हाताला उरलेलं तेल हाताला आणि पायाला लावतात. मित्रांनो, हिंदू धर्मशास्त्रानुसार आता अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये माता लक्ष्मीचे स्थान हे कधीच निर्माण होत नाही. आणि मित्रांनो, अजून एक या ठिकाणी गोष्ट सांगू इच्छितो की जे लोक चालता चालता त्यांच्या नखांची गवत तोडतात, तसंच जे बसल्या बसल्या जमीन उकरतात आपल्या नखांनी, त्या व्यक्तींच्या जीवनात सुद्धा पैसा कधीच टिकत नाही. मित्रांनो, या गोष्टी विश्वसनीय वाटत नाहीत, विश्वास लवकर बसत नाही, मात्र आपल्या ऋषी मुनींनी, तत्वज्ञांनी अनेक वर्षांची साधना करून अनेक वर्षांचा अनुभवांचा सार एकत्र करून या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते शेजारचं घंटीचं बटन नक्की दाबा. व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.